नमस्कार, मी वैशाली. आज बघा मी तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मस्तमध्ये बघा कांद्याची पात हिरवीगार आहे बघा आणि कट करून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकले बघा आणि लसूण टाकलाय. लसूण जास्त लाल नाही करायचा, हलकासा परतून घ्यायचा. आता मिरच्या टाकल्यात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल तसं तुम्ही मिरच्या टाकू शकता. हे बघा मी एवढ्या मिरच्या टाकल्यात. तर मिरच्या चांगल्या परतून घेते. मिरच्या पण चांगल्या परतल्यात बघा. आता ही भिजवलेली चण्याची डाळ टाकते. डाळ टाकल्यावर पण चांगलं असं परतायचं. हे बघा डाळीचा स्वाद चांगला लागतो. डाळ पण चांगली परतलेली आहे. आता ही भाजी टाकते. हे बघा छानपैकी भाजी टाकून घेतलेली आहे कढईमध्ये. आता चांगल्या हलवून घेते. हे बघा भाजी चांगली अशी परतून घेतलेली आहे. ह्या भाजीला आहे ना पाणी खूप सुटतं, शक्यतो फास्ट गॅसवरच थोडा वेळ शिजवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते. पाणी बघा किती सुटले. डाळ जास्त टाकायची नाही, नाहीतर डाळीची चव लागेल. थोडीशी डाळ टाकायची. आता मी टोमॅटो टाकते, थोडासा टाकलाय मी. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, छान लागते पण जर आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. आता मस्त मध्ये याला शिजवून घेते. थोडा वेळ फास्ट गॅसवरच शिजवून घ्यायची, नंतर स्लो करायचा. स्लो गॅसवर छानपैकी शिजवून घ्यायची. कांद्याची भाजी बघा छान अशी शिजलेली आहे. आता वरून थोडंसं मी कच्चं तेल टाकते बघा. कच्चं तेल टाकल्यामुळं कसं चव छान लागते. आणि जास्त गचगचीत नाही शिजवायची, थोडीशी अर्धी कच्चीच ठेवायची. म्हणजे कसं आहे, आपण जेवणा बरोबर बघा कच्च्या कांद्याच्या पात पण खातो ना, काही एवढं असं काही शिजवायची नाही, जास्त गचगचीत चांगली नाही लागत. आता वरून थोडंसं चिली फ्लेक्स टाकते. हे बघा भाजी छान अशी झालेली आहे. चिली फ्लेक्समुळं पण छान चव लागते.
स्टार्टिंगला थोडासा फास्ट गॅस करायचा, थोडंसं पाणी आटू द्यायचं, मग तो लो टू मिडियम वर करायचा. हे बघा, मस्त मध्ये भाजी तयार आहे, तयार झालेली आहे छानपैकी कांद्याच्या पातीची भाजी. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर पण छान लागते. तर कशी वाटली मी बनवलेली भाजी नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.